सराफ म्हणले की अनेकांना सो- असं वाटतं हे सोन्याच्या आणि पैशाच्या गादीवरती झोपत असतील.
नाही, चुकीची आहे. मेहनत भयंकर आहे. मी तर माझं नेहमी म्हणणं असतं, नवीन मुलांनी जर तुम्हाला पिंजऱ्यात बंदवायचं असेल तर इथे या सराफी व्यवसाय, कारण याच्यामध्ये रिस्क मोठी आहे, इन्व्हेस्टमेंट मोठी आहे, नफा नाही आहे तेवढा.
सराफी व्यवसायात या. का असं वाटतं?
आणि दुसरी गोष्ट, आत्ता तरी अजूनही पुष्कळ जण रात्री दहा आणि अकरा वाजेपर्यंत दुकानी असतात. मुली ज्या आहेत, मुलींचे बाप म्हणतात आमच्या मुलींना काही नोटावर झोपायचं नाही आहे, म्हणून सराफांकडे मुली देत नव्हते. तो आता प्रकार बंद झाला आहे. आता म्हणजे नऊ दहा वाजेपर्यंत मुलं घरी जातात, त्यामुळे तरी आहे. पण सराफ व्यवसायामध्ये येणाऱ्यांनी दहा वेळा विचार करून यावं. पण तू आत्ता जे नवीन नवीन जे Prevention of Money Laundering Act आलाय, त्यामुळे त्याला त्याच्यामध्ये ज्वेलरसाठी वेगळी गाईडलाईन केलेली आणि ती फार घातक आहे.
अच्छा, काय त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे?
त्याच्यामध्ये अनेक त्यांनी काय केले, I P सीमधले काही सेक्शन घेतले, त्यानंतर इन्कम टॅक्समधले काही सेक्शन घेतले, तर अनेक सत्तावीस कायद्यातले सेक्शन घेतलेत. आणि त्यात म्हणजे जर ते सापडलं तर ते पी एम एल लावतील, म्हणजे प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग लावतील. तुम्ही प्रूव्ह करायचं की हा पैसा टेररिझमचा नाही आहे. आता समजा माझ्या दुकानात रेड पडली आणि उद्या एक कोटी रुपये सापडले कॅश, पी एम एल लावणार तर तुम्ही मनी लॉन्ड्रिंग करता वगैरे वगैरे. चुकीचं आहे, संपूर्ण कायदा चुकीचा आहे. त्याच्यामुळे तुम्ही नोडल ऑफिसर अपॉइंट करायचा, असोसिएशननी नोडल ऑफिसर अपॉइंट करायचा, पाचशे कोटी रुपयाच्या वाल्यांनी स्वतःचा नोडल ऑफिसर करायचा आणि त्यांनी रिपोर्ट करायचा वरती त्यांच्या मेन याला कमिटीला. रॉंग आहे. कारकुनी वाढत चाललेली आहे दिवसेंदिवस.
अच्छा
म्हणजे जसं जी एस टीमध्ये एकोणचाळीस रिटर्न भरावे लागतात, नंतर प्रत्येक याचे इन्कम टॅक्सचे रिटर्न भरावे लागतात, त्यानंतर बाकी तुमचे प्रॉपर्टीचे काही आणि त्यांचे असतं त्याला भरावे लागतात. म्हणजे मनुष्य कारकून झालेला आहे.
अच्छा,
म्हणजे easy business नाही आहे, बिलकुल नाही.
Ease of doing business नाहीच आहे तसा तो. पण सरकार तर म्हणतं की आम्ही ईज ऑफ डुईंग बिझनेस.
नाही नाही ईज ऑफ बिझनेस नाही आहे. ऑन the contrary दिवसेंदिवस अरे जी एस टीचे महिन्यातनं तीन तीन रिटर्न, पाच दहा आणि वीस तारखेला काय रिटर्न भरायचे, धंदा करायचे की रिटर्न भरत बसायचं, आणि त्या चार्टर्ड अकाउंटंटची कमाई होते.
याच्यामध्ये पण सराफी व्यवसायाकडे सरकार असं नेहमी वक्रदृष्टीने का पाहत असतं?
मगाशी मी सांगितलं आपल्याला, त्यांची भावना अशी की टेररिझमला जो पैसा येतो या सोन्या चांदीच्या दागिन्यातनं येतो.
हम्म.
एक तर सोने यांनी कस्टम ड्युटी वाढवल्यामुळे हे वाढलं, स्मगलिंग वाढलं. जेव्हा कस्टम ड्युटी काही फार चारशे रुपये तोळ्याला होती तेव्हा झिरो झालं होतं.
हं.
पण आता प्रश्न असा निर्माण झालेला आहे की या गेल्या दोन वर्षामध्ये जवळजवळ तीनशे टन परत स्मगलिंग आलं आहे. यांचं म्हणणं आहे की आज स्मगलिंग हा सगळा पैसा जो आहे तो दोन नंबरचा जो आहे अनअकाउंटेड आहे, तो टेररिझमचा आहे किंवा सोनं दोन नंबरमध्ये खरेदी करतात आणि किंवा त्याच्यातनं <clears throat> weapons खरेदी करतात, स्फोटाचे पदार्थ खरेदी करतात. हा एक कल्पना त्यांची अशी झालेली आहे, काही केसमध्ये असेल, परंतु त्यांनी सगळ्यांना एका ह्याच्यात दिलेलं आहे. तो एक प्रश्न. दुसरा प्रश्न, फॉरेन करन्सी मोठ्या प्रमाणात तिकडे जाते,
सोनं आयात करण्यासाठी.
सोनं आयात नऊशे टन आहे आयात दरवर्षी.
आयात दरवर्षी.
मी तर म्हणतो इतक्या वर्षामध्ये सोनं नुसतं आयात झालंय, जर भारतातलं सोनं सगळं जमिनीतनं बाहेर काढलं ना तर India will be the richest country in the world. अनेक देशांना खरेदी करून टाकेल असे. इतक्या वर्ष, आज पाच हजार वर्षापूर्वीचा व्यवसाय आपल्या या सोन्याचा या भारतात आहे. आणि प्रत्येक वेळी येतात त्याचे दागिने इंडस्ट्रीमध्ये कामाला येतो. इंडस्ट्रीमध्ये कंडक्टर म्हणून फार मोठ्या प्रमाणात चांदी आणि सोनं वापरलं जातं, कारण बेस्ट कंडक्टर आहे.
बरोबर.
आणि त्याचप्रमाणे दागिने लोकांची डेड म्हणजे कॅश ठेवण्यापेक्षा हे सोनं ठेवतात. म्हणजे ते असं आहे ना, दोन नंबरचे पैसे सोनं जमिनीत टाकलं तर कीड लागत नाही, गंज लागत नाही. सगळ्यांनी जमिनीत टाकून ठेव, म्हणून तर जमिनीत संपत्ती निघते ना जेव्हा खत खोदकाम करतात तेव्हा.
ओके. त्यामुळं पण अनेक अनेकांना असं वाटतं की सोनं एक टॅक्स इव्हिजनचा एक मोठा मार्ग आहे. त्याच्यामुळे टॅक्स क ती जी कर चुकवे.
मी सगळ्या एक लक्षात ठेवा, भारतामध्ये एकशे तीस पस्तीस कोटीपैकी तीन कोटी फक्त रिटर्न भरतात ना, मग इन्कम टॅक्स डिपार्टमेंट करते काय?
हां. हं.
फक्त जे टॅक्स भरतात त्यांच्या इथेच रेट पडत असतात. नवीन किती शोधले, एवढे बिझनेस करत असतात. आता एक पानवाला म्हटला ना तरी लाखो रुपये महिन्याला कमवतो, त्यांच्याकडे नाही पाहणार. आज म्हणजे अनेक असे आहेत की बिझनेस मोठ्या प्रमाणात करतात, पण त्यांच्याकडे लक्ष द्यायला ना वेळ नाही. आणि हा जर टॅक्स रेट वाढला तर म्हणून यांनी गव्हर्नमेंटने आता जे इनडायरेक्ट टॅक्सेस लावलेत मुद्दामून, परत क्लेम कोण करत आहे, सेटअप नाही, त्यामुळे गव्हर्नमेंटला उत्पन्न मोठं होत आहे. पण सोन्या चांदीवर वक्रदृष्टी या दोन तीन कारणामुळे आहे.
ओके. अच्छा.
पण एक लक्षात ठेवा, भारत, सौदी अरेबिया किंवा यू ए ई त्याचप्रमाणे इतर देश आपल्यात गिऱ्हाईक आहे, परंतु सगळेजण सोने खरेदी करायला लागलेले आहेत त्यांची गंगाजळी वाढवण्यासाठी. त्यामुळे तो रेटमध्येही वाढत गेलेला आहे. युद्धाचंही कारणमुळे रेट वाढलेले आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की ही करन्सी जगाच्या पाठीवर कुठे चालू शकते. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो, मनुष्याने आयुष्यात डेड इन्व्हेस्टमेंट करावी. तुम्ही हे जे जे सगळे तज्ज्ञ लोक भाषणं देतात ना, मी त्यांच्याशी ॲग्री नाही, त्यांची भाषणं ऐकत नाही.
की सोन्यामधली गुंतवणूक फारशी लाभ
हा, नाही करू नका, म्युच्युअल फंडमध्ये करा, याच्यामध्ये करा, तिथं नफा. अरे गेल्या शंभर वर्षामध्ये जवळ साडेतीन हजार पटींनी वाढले सोन्याचे रेट. तर मला एक सांगा की तुम्हाला शेवटी आयत्या वेळेला इमर्जन्सीमध्ये जमीन कामाला येते का? ती विकली जायला पाहिजे, नाही जात. म्युच्युअल फंड म्हणजे ते तुम्हाला विड्रॉ करायचे वगैरे तिथे. तिसरं जे शेअर बाजार आहे, हा जुगारच आहे, कधी कमी होतील कधी जास्त. पण सोन्यामध्ये तुम्हाला पैसे ताबडतोब मिळतात, कुठेही जा, कुठे जगाच्या पाठीवर इमिजिएट मिळतात. तुमची जी नड आहे किंवा बा तुमची जी काही रिक्वेस्ट गरज आहे ती हे होते.
गरज आहे, बरोबर. ओके.
आणि it is a safe. सोन्याची जी आज दोन प्रकारे आहे, एक धार्मिक भावना आणि दुसरं एक सेंटिमेंट जे म्हणतो ना, जी एक आपली मनातली भावना.
हो.
सोन्याला लक्ष्मी स्वरूपात मानलं जातं आणि म्हणून सोन्याचे दागिने कमरेच्या खाली नाही वापरत. सोने देवाच्या अंगावर दागिने वापरले जातात, अंगभूषा केली जाते. आणि सोनं ही लक्ष्मीच्या रूपात म्हणून आपल्याकडे हे जे तीन सा चार साडेतीन चार मुहूर्त आहेत, या दिवशी सोनं खरेदी घेतात.
सोनं आवर्जून.
मी इतके पाहिलेले आहेत की I S officer, I P S officer लेवलची लोक दागिने दुकानात परिधान नाही करत, घरी जाऊन देवापुढे ठेवतात, हळदी कुंकूने पूजा करतात आणि मग ते घालतात. मग अजूनही भारतातली संस्कृती ही सोन्याच्या बाबतीत कधीही कमी होणार नाही. कितीही कायदे येऊ द्या, गोल्ड कंट्रोल होता तरी होता, सोन्याचा धंदा चालत राहणार. फक्त एवढंच आहे की सरकारतर्फे त्रास होऊ शकतो, तो जर सांभाळला तर तेही होणार.